तर नमस्कार मित्रांनो, आपण आत्ता सध्या दुधारी गावामध्ये, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. तर आपली शेळी भरवायची म्हणून इथं आलो होतो आपण. तर इथं लोकलच्या माणसानं आणि ते धनगर आहेत, ते लोकलच्या माणसं सगळ्या देशी शेळी आहेत, बघू शकता तुम्ही, पूर्ण देशी. इकडे या साईडला पण बघू शकता. त्या पलीकड साईडला मेंढ्या आहेत. आणि ह्या सर्व देशी आहेत. देशीचे मालक आपल्या इथलंच आहेत प्रॉपरचं दुधारीचं. आणि त्यांच्यासोबत ज्या पलीकड साईडला मेंढ्या बसवल्या आहेत, तर त्यांच्यासोबत तिने देशी पण बसवलेलं आहे शेतात मिक्समध्ये. पलीकड साईडला बघता तुम्ही मेंढ्या आहेत, तर पलीकड तुम्हाला दाखवतो व्हिडिओ पलीकड साईडला. तर या साईडला बघू शकता. तरी जाती बघू शकता, देशी आहे पूर्ण. बाकी बोकड बघा, ही बोकड पण तुम्ही बघू शकताय. तरी बोकडाची ती विक्री पण करते तिथं लोकलला 400 रुपये किलो भावानं, जेवढं भरेल तेवढं 400 रुपये पर किलो या हिशोबाने ते बोकड विकतात. बोकड एकदम मस्त आहे ती. आता हे लोकलचं तुम्हाला जर सांगायचं झालं तर ही जी मालक आहेत आता सध्या इथं यांच्यासोबत बसवलं म्हणून इथं आहेत, नाहीतर पलीकडे साईडला डोंगर दिसतो ना, इथं त्यांचं घर आहे साईडला. सकाळी 8ला घेऊन गेल्यानंतर संध्याकाळी ते 6-7 वाजता फिरवून येतात. मी एकदम त्यामुळे तब्येत पण त्यांची बघू शकता तुम्ही कसे झाले फिरून फिरून एकदम. ही बघू शकता बोकडाची क्वालिटी कशी आहे काय, ते बोकडाची क्वालिटी बघा तुम्ही कशी. शेळ्या बघा काय काय बुंडे आहेत ते बघू शकता. शेळीची क्वालिटी पण ही विक्री पण करतात. तर यांचा पत्ता हा जो समोर दिसतोय तो रोड दुधारी कराड ताकारी रोड आहे. त्यानंतर पेट्रोल पंप लागतो आहे इंडियन ऑइलचा, त्याच्या पुढं बरोबर 100 मीटरवरती त्यांचं घर आहे. जर कुणाला पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी हा संपर्क साधू शकता. फक्त सकाळी यायचं लवकर 8च्या आधी आणि संध्याकाळी 6 नंतर.
या साईडला पण तुम्हाला दाखवतो मेंढ्या ही. या अशा प्रकारची शेळी आहेत, बघू शकता तुम्ही. तुम्ही बघू शकता शेळीची क्वालिटी कशी आहे. काय काय शेळीना तीन तीन पिल्लं आहे, तीन पिल्लं, दोन पिल्लं, अशाच प्रकारची शेळी आहे. एकदम मस्त क्वालिटी. आणि फिरते असल्यामुळे तब्येत पण तुम्ही त्यांची बघू शकता, स्किन एकदम चकाकी झालेली आहे. आणि ह्या साईडला इथे मेंढ्या आहेत, बघू शकता तुम्ही. जो या साईडला इथे मेंढे आहेत, बघू शकता तुम्ही.